स्वामी ओम. मूलांक सातसाठी दोन हजार पंचवीस कसं असणार आहे? जॉबच्या ठिकाणी कसं असणार आहे? व्यवसाय कसा चालणार आहे त्यांचा? आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे? कुटुंबात नातेसंबंध कसे असणार आहेत? विद्यार्थ्यांना यश मिळणार आहे का? आरोग्य चांगलं राहणार आहे का? आणि तुमच्यासाठी काही खास उपाय आहेत का? हे सगळे प्रश्न पडलेत का तुम्हाला? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर फार उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेत का तुम्ही सगळ्यांनी? नसेल केलं तर आता आधी सबस्क्राईब करा. तर करिअरविषयी बोलू आपण आधी. तर करिअरमध्ये तुम्हाला ग्रोथ मिळेल. तुम्ही अर्धवट असलेले तुमचे प्रोजेक्ट पूर्ण करायचा प्रयत्न कराल. कार्यरत राहिलात आणि फोकस राहिलात तर नक्कीच यश मिळू शकतं. सिनियर्सबरोबर आणि कलिग्सबरोबर तुमचे म्हणजे जे तुमच्याबरोबर काम करतायत त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध फक्त चांगले ठेवायचा प्रयत्न करा. अपशब्द कामाच्या ठिकाणी वापरू नका. टीचिंग फील्डमध्ये असाल तर तुम्हाला भरपूर छान आहे हे वर्ष. इतर कुठले व्यवसाय यावर्षी खूप फ्लरिश होणार आहेत तर रिअल इस्टेट आहे, वास्तू कन्सल्टंट असाल, आर्किटेक्ट असाल, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर किंवा भूमीशी रिलेटेड रिअल इस्टेटमध्ये आहात, जमीन खरेदी विक्री या सगळ्यांसाठी खूप छान असणार आहे वर्ष. हेल्थ केअर म्हणजे फिजिश फिजिशियन आहात, सर्जन आहात, डॉक्टर आहात किंवा फिजिओथेरपी वगैरे करताय, या सगळ्यांसाठी सुद्धा खूप वर्ष छान असणार आहे. बाकी हॉलिवूड, बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीसाठी छान असणार आहे. एन जी ओसाठी खूप छान असणार आहे वर्ष. आय टीमध्ये असाल, I T इंडस्ट्रीमध्ये, त्याच्यासाठी सुद्धा खूप छान आहे, प्रगती होऊ शकते. आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत सांगायचं झालं तर थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला. आर्थिक स्थैर्य कसं येईल तुम्हाला ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, बचत करावी लागेल आणि गुंतवणूक करताना, कुठलीही गुंतवणूक करताना जाणकारांचा सल्ला घ्यायचा. आपले जे जवळचे लोक आहेत, कुटुंबातले किंवा वेल विशर्स, त्यांचा सल्ला घेऊन मगच गुंतवणूक करायची, नाहीतर कष्टाने कमवलेला पैसा तुमची फसवणूक होऊ शकते, नुकसान होऊ शकतं. तर ही काळजी घेतली तर मग आर्थिक परिस्थिती चांगली राहील. विद्यार्थ्यांना भरपूर यश मिळणार आहे, म्हणजे जे शिकतायत त्याच्यामध्ये यश मिळेल. बाहेर जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, विदेशात जाऊन काही डिग्र्या घ्यायच्यात, म्हणजे विदेशात जाऊनही झेंडे गाडून या, भरघोस यश विद्यार्थ्यांसाठी आहे यावर्षी. नातेसंबंध कसे असणार आहेत? कुटुंबातही वातावरण छान असणार आहे. भरपूर सेलिब्रेशन्स होतील तुमच्या कुटुंबामध्ये. फक्त तुम्ही त्याला हजर राहा, म्हणजे तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल. आणि प्रत्येक नातेसंबंधाचं एक महत्त्व असतं, त्या प्रत्येकाला ना प्रत्येक नात्याला महत्त्व द्यायचं, जोडीदाराबरोबर चांगलं वागायचं, अपशब्द कोणाशीही बोलायचे नाही. आणि तुम्ही ज्या कुठल्या प्रोफेशनमध्ये असाल, म्हणजे तुम्ही कमिशनर असाल, कलेक्टर असाल, बॅरिस्टर असाल, नाहीतर मंत्री, जे कोणी असाल, घरी येताना प्रोफेशन बाहेर ठेवायचं आणि मग उमऱ्याच्या आत यायचं. म्हणजे प्रोफेशनला उमऱ्याच्या बाहेर ठेवून मग आत आला तर कुटुंबातलं वातावरण छान राहील. आरोग्य कसं असेल तर आरोग्याचं तुम्हाला पोटाची काळजी घ्यावी लागेल. पचनसंस्था बिघडायला बिघडणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे तुम्ही तेलकट खाल्लं, अरबट चरबट खाल्लं, रात्री उशिरा जेवलात तर पित्ताचा त्रास होऊ शकतो, पोटाचे विकार होऊ शकतात, छोटे मोठे ॲक्सिडेंट्स होऊ शकतात, लागणं, कापणं, खरचटणं असं होऊ शकतं.
आणि रक्ताशी रिलेटेड, ब्लडशी रिलेटेड म्हणजे अशा काही गोष्टी तुम्हाला ह्याचे त्रास होऊ शकतात, ह्याची काळजी घ्यायची. तर आणखीन कशाची काळजी घ्यायची यावर्षी? तर गाडी हळू चालवायची, एकदम स्लो ड्रायव्हिंग करायचं. अपशब्द कोणाशीही बोलायचे नाहीत. आर्थिक व्यवहार करताना दहा वेळा विचार करायचा आणि मगच आर्थिक व्यवहार करायचा. आणि स्पीड म्हणजे अगदी स्लो पण नाही आणि अगदी फास्ट पण नाही, म्हणजे बॅलन्स कसं राहता येईल ते, कारण मंगळाचं वर्ष आहे, स्पीड तर असणारच. डिसिप्लिन फॉलो करावी लागेल, कारण पुन्हा मंगळाचंच वर्ष आहे, तर डिसिप्लिन फॉलो करायची. जे आहे आपलं स्पीड ते वाढ, म्हणजे जर कमी असेल तर जास्त करा, मॉडरेट जसं ठेवता येईल तसं, नाही तर मग तुम्ही कन्फ्यूज व्हाल की मी एवढं सगळं करतोय पण मला यश का नाही मिळत. तर काळाबरोबर राहायचं, म्हणजे मग तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. आता शुभ रंग कोणते तुमच्यासाठी? तर कुठलेही लाईट कलर म्हणजे लाईट क्रीम, लाईट येलो हे तुमच्यासाठी चांगले आहे असतील. शुभ दिनांक कोणते? तर सात सोळा पंचवीस. शुभ वार कोणते? तर सोमवार, मंगळवार आणि रविवार हे शुभ वार आहेत तुमच्यासाठी. तर काही उपाय आहेत का तुमच्यासाठी? तर आहेत ना. हनुमान चालीसा बोलायचं, त्याच्यानंतर हनुमानाच्या मंदिरात जायचं मंगळवारी. स्ट्रीट डॉग्स जे रोडवर श्वान असतात, म्हणजे आपण सांभाळलेले नाही घरातले, जे बाहेर मोकाट असतात ना, त्यांना ब्रेड, बटर, बिस्किट काही तुम्हाला देता आलं तर द्यायचं, पोळी वगैरे, भाकरी. पितरांना नमस्कार करायचा आणि जेव्हा केव्हा रक्तदान करायचं शक्य झालं तर, आणि जेवताना जमिनीवर बसून जेवायचं. हे काही उपाय केले तर तुम्हाला हे वर्ष खूप छान जाऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल बदल बोलला होता तुम्ही सुरुवातीला, तो बदल काय आहे? तर खूप छान बदल होणार आहे तुमच्यामध्ये यावर्षी. तुम्ही आध्यात्मिक होणार आहात, परमेश्वराला जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहात, स्वतःला जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहात. आणि हे कितीही आपण केलं तरी आपण हे काही वर नेणार नाही आहे, हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे आपल्याला जेवढं लागतं ओंजळभर तेवढं ठेवून मग बाकीचे जे एक्सेस आहे ते आपण सांडून जाण्याआधी ते आपण डोनेट केलं पाहिजे, दान केलं पाहिजे, हे तुमच्या लक्षात येईल. तर त्यामुळे चॅरिटी कराल, अध्यात्मक म्हणजे अध्यात्माकडे तुमचं हे असेल, साधना सुरू कराल, एखादी गुरु कराल, ह्या सगळ्या म्हणजे हा खूप पॉझिटिव्ह बदल होणार आहे तुमच्यामध्ये, सकारात्मक. खरं हा सगळ्यांमध्ये होणं अपेक्षित आहे, पण तो तुमच्यामध्ये यावर्षी होणार आहे. त्यामुळे जेवढी आध्यात्मिक प्रगती कराल, आध्यात्मिक शक्तीच तुम्हाला यावर्षी पुढे घेऊन जाऊ शकते. तर दोन हजार पंचवीसमधलं तुमचं ब्रीदवाक्य काय असेल तर परमेश्वराचं म्हणजे स सतत मनन, चिंतन, ध्यान, जप हे सगळं ह्याच्यामध्ये जर राहिलात तर वर्ष खूप छान असणार आहे तुमच्यासाठी. तर असा हा मूलांक सातचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि आणखीन असे जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी काही सूचना असतील, प्रश्न असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि तुमचं वास्तुपरीक्षण करून हवं आहे तुम्हाला किंवा मग तुम्हाला तुमच्या बर्थडेटचं ॲनालिसिस करून हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करू शकता. लवकरच आपण मूलांक आठच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.